तर सत्ताधाऱ्यांनीच कायदा सुव्यवस्था बिघडवल्याचा गंभीर आरोप विजय वडेट्टीवारांनी केलाय. सत्ताधारी आमदार पोलीस ठाण्यात कायदा हाती घेत असेल तर जनतेनं कुणाकडे पाहावं असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
एक मुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते एका बाजूला आणि आमदार एका बाजूला, तर आपण अंदाज घ्या पुढच्या निवडणुकामध्ये काय होईल याचा अंदाज महाराष्ट्रातील जनतेने घ्यावा. आमदारांनी गोळीबार करायचा आणि मुख्यमंत्र्यांनी गुंड पोसले, गुंड तर मला सगळी बाजूलाच दिसत आहेत. हे काही कमी गुंड आहेत, त्यांचेही गुंडे नाही, यांचेही गुंडे, सगळेच गुंडे पोसलेले आहेत. गुंडे पोसूनच राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे. एकीकडे गुंडे, दुसरीकडे केंद्रीय यंत्रणा.
तर या गोळीबार प्रकरणानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी गंभीर आरोप तर राज्य सरकारवर केलेच आहेत, पण गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणीही केली आहे.
ढवळ्या कॅमेराच्या समोर भांडणं होतात पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनवर पोलिसाच्या समोर हिंमतच कशी होते एखाद्या आमदाराची? ही सत्तेची मस्ती नाही तर काय? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे याच्यासाठी. त्यांच्या पक्षाचा माणूस येतो आणि त्यांनी इथे केला नाही तर मी दिल्लीत गृहमंत्र्यांना आत्ता ट्विट करणार आहे आणि सोमवारी आणि मंगळवारी त्यांची भेट घेणार आहे.